राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आयोजित महिला संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका महिला व बालविकास विभाग तसेच कायापालट लोकसंचलित साधना केंद्र किन्हवली यांनी महिला संवाद मेळावा आणि तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शन या कार्यक्रमाचे अन्नपूर्णा लॉन्स सापगाव येथे आयोजन केले होते. अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा संपन्न झाला. अदिती तटकरे यांनी प्रदर्शन व रानभाज्या यांची पाहणी केली. आमदार दौलत दरोडा यांनी आशा सेविका, मदतनीस यांना मानधन वाढवून त्यांना पेन्शन, ग्रॅज्युएटी मिळावी याची मागणी केली. आमदार दौलत दरोडा यांनी शहापूर विधानसभेत केलेल्या तसेच करणार असणाऱ्या कामांच्या व्हिडिओचे अनावरण देखील केले. अदिती तटकरे यांनी आमदार दौलत दरोडा यांनी केलेल्या मागण्या शासन दरबारी मांडून त्यांचा सकारात्मक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. सरकारने काढलेल्या लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला अकाउंटला येणार आहे. तसेच ज्यांचे फॉर्म नाकारले गेले आहेत त्यांनी पुन्हा त्रुटी भरून काढाव्यात आणि फॉर्म भरावे, म्हणजे त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्ते अनंत परांजपे, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, रोहिणी शेलार, तालुका अध्यक्ष मनोहर सासे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेते व कार्यकर्ते तसेच आशा सेविका, मदतनीस व बचत गटातील असंख्य महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दामोदर सर यांनी केले.